नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या सिरीजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गाईडबद्दलची स्टोरी सगळी, त्याचं मेकिंग ऑफ मी तुम्हाला सांगितलं गेले काही एपिसोड, आणि गाईडबाबतचा हा आजचा शेवटचा एपिसोड आहे. गेल्या एपिसोडमध्ये मी सांगितलं होतं शेवटी की हा चित्रपट ऑस्करसाठी निवडला गेला होता आणि तिकडची जी म्हणजे अकॅडमीची जी कमिटी आहे त्यांनीसुद्धा त्यांच्या नॉमिनेशन लिस्टमध्ये या चित्रपटाची निवड केली होती. तर त्याचं नक्की काय झालं, इंग्लिश गाईडचं काय झालं हे मी आज सांगणार आहे तुम्हाला. आधी मी तुम्हाला इंग्लिश गाईडबद्दल सांगते की इंग्लिश गाईड जेव्हा चित्रपट न्यूयॉर्कमध्ये एका थिएटरमध्ये तो प्रदर्शित झाला, त्याला जसं गोल्डी साहेब आणि देवसाहेबांचं जे त्यांनी एक अपेक्षा केली होती त्याचप्रमाणे तो चित्रपट कोसळला, म्हणजे ब अपयशी पण नाही ठरला, कोसळला. कारण तो त्या एकाच थिएटरला तिथे लागला होता, त्याच्यानंतर तो पुन्हा कुठेही लागला नाही. आणि हे जे पर्ल बर्कनी जे आश्वासन दिलं होतं, करार केला होता की इथे आम्ही निगेटिव्हचं संपूर्ण खर्च आम्ही करू, परंतु जेव्हा या चित्रपटाच्या एडिटिंगसाठी आणि निगेटिव्हच्या कामासाठी देवसाहेब आणि गोल्डी साहेब अमेरिकेला गेले तेव्हा पर्ल बर्क आणि त्यांची जी काही मंडळी होती ती त्यांना कोणीही भेटली नाही. म्हणजे फोन करून भेटेना, ते तिथे त्यांच्या जे काही वेअर अबाउट्स होते तिथे देवसाहेबांनी जाऊन बघितलं तर ती कुठेही भेटली नाहीत. म्हणजे एवढी मोठी माणसं, मोठी नावं असलेली माणसं, आणि तो सगळा जो बोजा होता खर्चाचा तो देवसाहेबांवरतीच पडला. आणि ऑस्करच्या बाबतीत असं घडलं ना की ऑस्करसाठी जेव्हा देवसाहेब आणि गोल्डी साहेब अमेरिकेला गेले तेव्हा ते एका तिकडच्या छोट्याशा हॉटेलमध्ये राहिले. कारण ऑस्करमध्ये आपल्याला असं वाटतं की चित्रपट आपला ऑस्करमध्ये आलाय म्हणून लोक भाळून जातात भारतीय निर्माता दिग्दर्शक. मात्र ऑस्करमध्ये आत्तापर्यंत एकाही भारतीय चित्रपटाला जे बक्षीस मिळालेलं नाहीये, पुरस्कार मिळालेला नाही. त्याचं कारण फार मोठं आहे की त्यांची एक तर जी रूल्स आणि जे काही टर्म्स कंडिशन्स आहेत त्याच्यामध्ये बऱ्याचदा भारतीय चित्रपट बसत नाहीत. म्हणजे आपले बरेचसे सीन, म्हणजे मी गाईडच्या बाबतीत नाही सांगत, सर्वसाधारणतः सांगते की आपले बरेचसे भारतीय चित्रपटामधले सीन असतात आणि त्या काळामध्ये जास्त व्हायचे. आता इंटरनेटमुळे कॉपी करता येत नाही, चोरी करता येत नाही. मात्र त्या काळामध्ये असं असायचं की बरेचसे भारतीय अभारतीय चित्रपट आहेत त्यांच्या सीन्सवरून, त्यांच्या कथेवरून इथे किंवा त्याचा एखादा धागा घेऊन चित्रपट बनवले जायचे. दुसरं आपलं कारण म्हणजे चित्रपटाची गाणी.
भारतीय चित्रपटाची गाणी ही बाकीच्या जगातल्या लोकांनाच कळत नाही की चित्रपटामध्ये गाणी का टाकली जातात. त्यांना असं वाटतं की हे कशासाठी आहे, मध्ये मध्ये गाणी का येतात, मध्येच काय डान्स का करतात. आणि थोडेसे आपले चित्रपट जे असतात ना ते थोडेसे एक फॅन्टसी असते त्याच्यामध्ये, म्हणजे वास्तविकता कमी असते. तर या सगळ्या गोष्टी असतात. आणि सगळ्यात मोठं कारण, जेव्हा एखादा चित्रपट नॉमिनेट होतो ऑस्करसाठी आणि त्यांच्या कमिटीकडून सुद्धा, म्हणजे आपण भारताकडनं निवडून तो पाठवला ही एक प्रक्रिया असते, पण अकॅडमी जे ऑस्करची अकॅडमी अकॅडमी अवॉर्ड म्हणतात त्याला, तर ते जे असतं त्यांची कमिटी एखादा चित्रपट त्यांच्या नॉमिनेशन लिस्टमध्ये जेव्हा त्याचं समाविष्ट करते त्या चित्रपटाला, तेव्हा त्या चित्रपटाची भरपूर पब्लिसिटी करावी लागते आणि त्याच्यासाठी खूप खर्च करावा लागतो. त्यांचे जे ज्युरी मेंबर्स असतात त्यांना प्रत्येकाला तो चित्रपट दाखवून, कारण ते वेगवेगळ्या लोक असं असं नसतं की एकाच याच्यामधली असं, तर त्यांना चित्रपट दाखवावं लागतात, त्यांच्यासाठी पार्ट्या ठेवाव्या लागतात, त्याच्यामध्ये डिस्कस करावं लागतं. मग बाकीचे जे चित्रपट आलेले असतात, नॉमिनेटेड झालेले असतात दुसऱ्या देशातले, त्या देशातले लोकांना सुद्धा तो चित्रपट दाखवावा लागतो. त्याच्यासाठी आहे तिकडचे जे वृत्तपत्र आहे, तिकडचे चॅनल्स आहेत, तिकडची बाकीची काही माध्यमं आहेत त्या काळामधली जी होती गाईडच्या बाबतीत पण सांगायचं तर, तर त्या सगळ्यांमध्ये त्याची पब्लिसिटी करावी लागते मोठ्या प्रमाणावरती. आणि एक असं आहे ना की एक जोरदार म्हणजे ओरडून सांगावं लागतं की आमचा चित्रपट हा नॉमिनेटेड झालेला आहे ऑस्करसाठी म्हणून. आणि हे सगळं करावं लागतं, त्याच्यासाठी खूप डॉलर्स खर्च करावे लागतात, म्हणजे रो भारतीय रुपये नाही डॉलर्समध्ये तो खर्च करावा लागतो. आणि देवसाहेबांसारखा चित्र एक निर्माता की जो देवसाहेबना म्हणजे एक देवसाहेब देवसाहेबांचा एक स्वभाव असा होता की एका सीनमध्ये जर का एक थम्सअपची किंवा एक कोलाची बॉटल हवी असेल की ती हिरोईन पिते आहे किंवा हिरो पिते आहे, तर त्या अख्ख्या क्रेट मागवत असत. म्हणजे पैशांचा प्रश्न कधीच देवसाहेबांसमोर आला नाही किंवा त्यांनी कधी कंजूसपणा केला नाही एखादा चित्रपट बनवताना. तर अशा माणसाला सुद्धा, आणि देवसाहेबांना सगळं होतं त्यांचं स्वप्न की मी इंटरनॅशनल हिरोच्या लेवलपर्यंत जाईन, आणि त्यांना सुद्धा हे शक्य नव्हतं की इतके अनेक दिवस तिकडे राहून ती पब्लिसिटी करायची, सारख्या पार्ट्या द्यायच्या, हॉटेलचा खर्च, आणि बरं हा सगळा डॉलरमध्ये खर्च होता. आणि एवढं असून सुद्धा त्याचं भवितव्य असं नव्हतं की माहिती आहे की बाबा आपला चित्रपट म्हणजे सगळ्यांना गाईड आवडत होता, जेवढे ज्युरी मेंबर्स बघत होते, बाकीची मंडळी बघत होती, तिकडचे काही दिग्दर्शक निर्माते दुसरे जे ज्युरी मेंबर्स नाही आहेत, ते सगळ्यांना चित्रपट आवडत होता. मात्र त्याची अशी काही शाश्वती नव्हती की हा चित्रपटालाच पुरस्कार मिळेल म्हणून. शेवटी असं झालं की हा सगळा डोईजोड व्हायला लागला खर्च, त्यामुळे एका त्यांच्या देवसाहेबांच्या ओळखीचा तिकडचा माणूस होता जो अमेरिकेला स्थायिक होता, तर त्याच्याकडे त्या गाईडची प्रिंट दिली आणि गोल्डी साहेब आणि देवसाहेब इकडे भारतामध्ये निघून आले. आणि भा जे देवसाहेबांनी जे भाकीत केलं होतं किंवा ते त्यांना जे टॅड शूटिंग करत असताना त्यांच्या जे लक्षात आलं होतं की मी हिंदी चित्रपट बनवला नाही तर मी पूर्ण डुबून जाईल आर्थिकरित्या, आणि ते तसंच जर का हिंदी गाईड बनला नसताना ते तसंच झालं असतं, फक्त इंग्रजी गाईड देवसाहेबांनी बनवलं असतं ना तर देवसाहेबांचं नावही खराब झालं असतं निर्माता म्हणून, आणि इंटरनॅशनल लेव्हलला सुद्धा त्यांचं नाव खराब झालं असतं की एका भारतीय कलाकाराने हा चित्रपट केला आणि अति वाईट, कारण तो अतिशय वाईट चित्रपट बनला होता. आणि एक भारतीय चित्रपटमध्ये जे गाईडचं स्थान आहे ना ते फार अव्वल आहे आणि हा माइलस्टोन मानला जातो. आणि माझं मत जर का मी सांगेन तर मला मी असं म्हणते नेहमी की गाईड ही ना मला ज्ञानेश्वरीसारखं वाटतो. ज जितक्या वेळा तुम्ही ज्ञानेश्वरी वाचाल ना तर तुम्हाला त्याचा प्रत्येक वेळा एक वेगळा अर्थ तुम्हाला लक्षात येतो की अच्छा हे हे पण ह्याच्यामध्ये सांगितलं आहे, हे सार पण ह्याच्यामध्ये आहे, हे पण आहे. तसं तुम्ही जेव्हा जि जितके वेळाला तुम्ही गाईड बघाल त्यावेळेला ना तुम्हाला त्याचे एक वेगळे वेगळे पैलू त्या सगळ्या गोष्टीचे आहेत ना ते तुम्हाला तुमच्या लक्षात येतात. मग ते रो रोजीच्या कॅरेक्टरमधून असेल, राजूच्या कॅरेक्टरमधून असेल, त्या संपूर्ण कथानकामधून असेल, त्याचा जो त्याचं जे अध्यात्म आहे की तो अध्यात्माच्या वाटेला सगळं जातो, तर तो जो ते सगळं अध्यात्म जे आहे तर ते सगळं त्याच्यामध्ये तुम्हाला प्रकर्षाने वेगवेगळ्या दृष्टीने हे करतो. आणि जसं आहे की आत्मा हा अमर आहे आणि ते अत्यंत इतक्या सुंदर पद्धतीने, म्हणजे हे आहे ना, हा चित्रपट चित्रपटामध्ये अध्यात्म आहे परंतु ती सांगण्याची पद्धत ना असं नाही आहे की हे अध्यात्म शिका किंवा तुम्ही हे अध्यात्म आध्यात्मिक त्याला एक पैलू आहे म्हणून, तो इतक्या सहजतेने गोल्डी साहेबांनी सांगितलेला आहे ना की तुम्हाला कुठेही प्रेक्षक म्हणून तो जाणवत नाही की ह्याच्यामध्ये थोपून दाखवलेलं आहे. जे गोल्डी साहेबांच्या आयुष्यामध्ये जे काही त्यांनी अध्यात्माचे जो अभ्यास केला होता ना त्याचं सगळं सार त्यांनी गाईडमध्ये आणलेलं आहे. त्यांची जी एका स्त्रीबद्दल, एका भारतीय स्त्रीबद्दल, आपल्या पत्नीबद्दल, भावी पत्नीबद्दल जी त्यांच्या मनामध्ये एक कल्पना होती ती त्यांनी त्या रोजीच्या कॅरेक्टरमध्ये कुठे ना कुठेतरी ती आणलेली आहे. आणि मला असं वाटतं की हा चित्रपट जोपर्यंत भारतीय चित्रपटसृष्टी आहे ना तोपर्यंत गाईड हे नाव कधीच पुसलं जाणार नाही. आणि पुढे जी काही लोकं येतील या चित्रपट क्षेत्रामध्ये दिग्दर्शन करण्यासाठी कलाकार म्हणून, तर त्यांच्यासाठी गाईड हा एक अभ्यासाचं पुस्तक असेल, एक सिलेबस असेल असं मी म्हणेन. आणि आज ह्या गाईडबद्दल मी सांगितलं, या गाईडसाठी गोल्डी साहेबांना पाच हजार रुपये फी फक्त मिळाली होती. देवसाहेबांनी पाच हजार रुपये दिले होते. आणि दा गोल्डी साहेबांचं आणि पाच हजार रुपयांचं काय नातं आहे ना, ते जे मी पुढे काही एपिसोड्स बनवेन वेगवेगळ्या गोल्डी साहेबांच्या चित्रपटांबद्दल, मग त्याच्यामध्ये तिसरी मंजिल असेल, जॉनी मेरा नाम असेल, तर त्याच्याशी याच निगडीत गोष्ट आहे हे पाच हजार रुपये, तेव्हा मी त्याच्याबद्दल बोलेन. आज गाईडसाठी आपण विराम घेऊया. पुढचे काही एपिसोड जे आहेत ते काही वेगळ्या विषयावरती असतील. मी एक अशी पण एक सिरीज आता सुरू करणार आहे की अर्श से फर्श तक, की जी काही मंडळी अनेक श्रीमंतीमध्ये होती, ज्यांना खूप लोकप्रियता मिळाली, एका मोठ्या स्टार पदावरती त्यांना नेऊन ठेवलं होतं प्रेक्षकांनी, मात्र त्यांचं शेवटचे दिवस आणि त्यांची सगळी आर्थिक परि परिस्थिती सगळी डगमगली. तर अशी पण काही सिरीज मी सुरू करणार आहे. कदाचित मी आता गाईड नंतर ही सिरीज सुरू करेन किंवा अजून देव गोल्डी साहेबांच्या एक दोन चित्रपटानंतर मी ती सिरीज करेन. तर तोपर्यंत आपण इथेच थांबूया. मायाजालच्या पुढच्या एपिसोडची वाट बघा. धन्यवाद.